स्वागत. महत्त्वाची बातमी अमरावतीतनं येते. दुधाच्या कॅनमध्ये गुरांच्या पाणवठ्याचं पाणी ठेवण्यात आलंय. अमरावतीच्या MIDC मधला हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जे पाणी गुरं पितायत तेच पाणी दुधातही वापरलं जातंय. अन्न आणि औषध प्रशासन विभाग याकडे लक्ष देणार का असा सवाल उपस्थित होतोय. अमरावतीमध्ये दुधाच्या कॅनमध्ये चक्क गुरांच्या पाणवठ्यामधलं पाणी भरल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. गुरांसाठी भरून ठेवलेलं पाणी हे दूध विक्रेते दुधात मिसळत आहेत आणि अशाच पद्धतीनं हे पाणी मिसळून विकलं जातंय. आपण बघतोय मापटं घेतलेलं आहे, 1 लिटर किंवा 2 लिटरचं मापटं त्यांनी घेतलंय. हळूच इकडे तिकडे पाहिलं, कोणी आपल्याकडे बघत नाहीये ना, आणि त्यानंतर गुरांसाठी ठेवलेलं पाणी थेट भरलंय. तर दुसरा मनुष्य आलाय, त्यानं थेट झाकणानंच पाणी भरलंय आणि ते दुधामध्ये टाकलंय. अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी शुभम आपल्या सोबत आहेत. शुभम, एकीकडे गुरंढोरं हे पाणी पितायत आणि तेच पाणी अगदी सर्रासपणे मिसळलं जातंय, मात्र कोणी बघत नाहीये ना याची सुद्धा दक्षता घेतली जाते या दूध विक्रेत्यांकडनं.
प्रज्ञा, पाहिलं तर दुधाच्या कॅनमध्ये जे चक्क गुरांच्या पाणवठ्यातलं पाणी हे त्या ठिकाणी भरल्या जात आहे. गुरांसाठी जे पाणी भरून ठेवलं होतं तेच पाणी जे आहे ते दूध विक्रेते दुधात मिक्स करून amravati शहरामध्ये विकत आहेत. जे पाणी गुरं पितात तेच पाणी या दुधामध्ये मिसळल्या जात आहेत आणि अमरावतीकर दुधासोबतच हे जे आहे गुरांसाठी जे पाणी आहे ते पाणी या मिसळल्याचं समोर आलेलं आहे. लहान बालकांसोबतच अमरावतीकरांचं आरोग्य देखील या सगळ्या प्रकारांमुळे धोक्यात आलेलं आहे. अमरावतीच्या MIDC परिसरातील हा संपूर्ण प्रकार आहे जो सीसी कॅमेऱ्यात कैद झाला. खरं तर अन्न औषधी प्रशासनानं या गंभीर प्रकाराकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि या सगळ्या संपूर्ण प्रकारावर आळा घालण्याची मागणी उपस्थित होत आहे. प्रज्ञा,
अगदी. मात्र सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्याकडे कोणाचं लक्ष आहे का? कारण मुळात पाणी मिसळतात दूध विकणारे हे सगळ्यांनाच माहिती आहे, मात्र आपण चोरी करतोय ही भावना मनामध्ये आहे किंवा गैरकृत्य करतोय ही भावना मनामध्ये असल्यामुळे हे आधी आजूबाजूला बघतात आणि मग पाणी मिसळतायत. यावर कोण देखरेख ठेवणार आणि कोण याच्यावरती अंकुश आणणार?
खरं तर या सगळ्या गोष्टीकडे अन्न व औषधी प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे. मात्र ज्या वेळेला असे प्रकार समोर येतात ते सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून समोर आल्यानंतरच प्रशासनाला जाग येते. मात्र शहरात असे अनेक ठिकाणी असे प्रकार होत आहेत. नागरिक वेळोवेळी या संदर्भात तक्रारी सुद्धा दाखल करतात, मात्र या संपूर्ण प्रकाराची अन्न व औषधी प्रशासनाकडून दखल घेतली जात नाही, म्हणून असे प्रकार सध्या अमरावतीत मोठ्या प्रमाणात होत आहेत. प्रज्ञा,
नक्कीच. तुर्तास धन्यवाद शुभम या संपूर्ण माहितीसाठी. किमान हे सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानं अनेक ठिकाणी होणारे जे गैरप्रकार आहेत त्यावर तरी किमान आळा बसेल आणि त्यासाठी प्रशासन कामाला लागेल अशी अपेक्षा व्यक्त करूयात.